नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे मराठीतील अलंकारिक शब्द. अलंकारिक शब्द टॉपिक आपला. हे पहा, परीक्षेत एका मार्काला विचारला जाणारा टॉपिक आहे. चला सुरुवात करूया आपण आपल्या या टॉपिकला. आता पहा, त्यांनी पहिला काय दिलं आहे, सरकारी पाहुणा. सरकारी पाहुणा कोणाला म्हणतात? कैदी किंवा बंदिवान. पांढरा कावळा. पांढरा कावळा म्हणजे निसर्गात नसलेली वस्तू. हे पहा, जी वस्तू निसर्गात नाही आहे किंवा जी वस्तू नाही जे, तर तिला आपण काय म्हणतो? पांढरा कावळा. कारण की पांढरा कावळा पण आहे का निसर्गात? नाही, म्हणून त्याला अलंकारिक शब्द काय दिला आहे? पांढरा कावळा. आता पहा, कोल्हे कुई. कोल्हे कुई म्हणजे काय? निरर्थक बडबड. आता पहा खाली पहा, गंगा यमुना याला काय म्हणतो आपण? अश्रू. वनामा. वनामाचा अर्थ काय? प्रारंभ करणे. हे पहा, हा समानार्थी शब्द म्हणून सुद्धा विचारला गेला आहे. समानार्थी शब्द म्हणून सुद्धा विचारला गेलेला आहे. पहा, दगडावरची रेघ. दगडावरची रेघ याचा अर्थ काय होतो? न बदलणारी गोष्ट. हे पहा, याच्यावर पुढील शब्दाचा अर्थ सांगा असाही प्रश्न विचारला जातो. शब्दाचा अर्थ सांगा असाही प्रश्न याच्यावर विचारला जातो किंवा पुढील शब्दाचा अलंकारिक शब्द सांगा. पहा, देव माणूस या शब्दाचा अर्थ सांगा असा प्रश्न राहील, तर त्याचे उत्तर काय? देवासारखा सरळ आणि सज्जन. आता पहा, कडीच्या नारद, भांडण लावणारा. हे पहा, जो भांडण इकडे तिकडे लावतो त्याला काय म्हणतो आपण? कडीच्या नारद. आता पहा, कपिला षष्टीचा योग म्हणजे अलाभ्य व दुर्मिळ संधी. कुबेर अतिशय श्रीमंती माणूस. हे पहा, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे त्याला काय म्हणतात? कुबेर. आता पहा, कुंभकर्ण अतिशय झोपाळू, जो नेहमी झोपा जोडत राहतो, जो नेहमी झोपतो, जो झोपाळू व्यक्ती राहतो त्याला काय म्हणतात? कुंभकर्ण. गजांत लक्ष्मी. गजांत लक्ष्मी म्हणजे काय? श्रीमंत व्यक्ती. दारात हत्ती जुलवा अशी. हे पहा, श्रीमंत व्यक्तीला काय म्हणतात त्यांनी? गजांत लक्ष्मी. ज्ञानबाची मेघ त्याला काय म्हणणार आहेत? खास युक्ती. घटोत्कच कपटी माणूस. आता पहा, घशीराम कोतवाल म्हणजे अन्यायी कारकीर्द. आता पहा, चंडिकाय, चंडिका, चामुंडा, त्राटिका या शब्दाचा अर्थ काय घेतला त्यांनी? कजाग, भांडखोर, जांबाज स्त्री. आता पहा, चतुर्साबाजी याचा अर्थ काय? मूर्ख माणूस. प्रश्न असा विचारेल, चतुर्साबाजी या शब्दाचा अर्थ सांगा, तर त्याचे उत्तर काय राहणार आहे? मूर्ख माणूस.
आता पहा तुकाराम बुवा. आता पहा तुकाराम महाराज कसे होते? भाविक पण साधी व्यक्ती, म्हणून त्यांनी त्यांच्यानुसार अर्थ घेतला आहे. तिस्मार खान मग याचा अर्थ काय? अरेरावी करणारी व्यक्ती. तोंड पाटीलकी. आता पहा स्वतः काही न करता इतरांवर हुकूमत गाजवणे. हे पहा काही लोक असे राहतात स्वतः काही करत नाही पण एका दुसऱ्यांना काम सांगतात, तर त्यांना काय म्हणतात? तोंड पाटीलकी करणे. त्रिशंकू. त्रिशंकू म्हणजे काय? अनिश्चित अवस्था. त्रिस्थळी यात्रा याचा अर्थ काय? एकाच कामासाठी अनेक ठिकाणी जावे लागणे, याला म्हणतात त्रिस्थळी यात्रा. आता पहा टोड भैरव, काही काम न करणारा उडान टप्पू. याचा अर्थ काय झाला? काही काम न करणारा टोड भैरव, लक्षात ठेवा, IMP. Dharmaraj, शांत व न्यायप्रिय माणूस. धन्वंतरी कोणाला म्हणतात? कुशल डॉक्टर. हे पहा डॉक्टरांना काय म्हणतात? धन्वंतरी. नवकोट नारायण यांना काय म्हणतात? याचा अर्थ काय? खूप श्रीमंत किंवा गर्भश्रीमंत माणूस. हे पहा जो माणूस जन्मतः श्रीमंत राहतो त्याला काय म्हणतात? नवकोट नारायण. नरसिंह किंवा नृसिंह याला म्हणतात उग्र किंवा पराक्रमी माणूस. नंदी बैल याचा अर्थ काय घेतला आहे त्यांनी? स्वतःची बुद्धी न चालविता होला हो म्हणणारा माणूस. हे पहा जो फक्त प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो त्याला काय म्हणतात? नंदी बैल. पाताळ यंत्री याचा अर्थ काय? कारस्थानी व्यक्ती. पुतना मावशी या शब्दाचा अर्थ काय? वरवर प्रेमळ पण मुळात कारस्थानी स्त्री. हे पहा एखादी स्त्री जी वरवर फक्त गोड बोलते नंतर तिच्या मनात काय थोडंसं कारस्थान चालतं, तिला काय म्हटलं त्यांनी? पुतना मावशी. तर पहा बकासूर. बकासूरचा अर्थ काय घेतला त्यांनी? अत्यंत खादाड व्यक्ती. तर बाजीराव. बाजीरावचा अर्थ काय घेतला त्यांनी? एक अर्थ, हे पहा दोन अर्थ आहेत त्याचे, पराक्रमी व दुसरा अर्थ काय? चैनबाजी. बाजीरावचा एक अर्थ आहे पराक्रमी आणि दुसरा आहे चैनबाज अहमन्य व्यक्ती. हे बघ बाजीरावचा अर्थ दोन. बादरायण संबंध. हे बघ बादरायण संबंध त्यांनी भरपूर वेळा विचारलेल्या परीक्षांमध्ये IMP करा याला. ओढून ताणून फायद्यासाठी संबंध जोडणे. ओढून ताणून फायद्यासाठी संबंध जोडणे किंवा आपण त्याला म्हणू शकतो वडाची साल पिंपळाला लावणे. हे पहा बिरबल. बिरबल सर्वांना माहिती आहे कसा होता? चतुर होता. मग त्यांनी त्याच्या अर्थ काय घेतला? चतुर धोरणी, योग्य सल्ला सांगणारा माणूस. हे पहा तो चतुर पण होता आणि अकबरला काय सांगायचा? योग्य सल्ला. बृहस्पती. बृहस्पती याचा अर्थ काय राहतो? विद्वान माणूस.
तर पहा श्री गणेशा करणे म्हणजे काय? चांगल्या गोष्टीचा प्रारंभ करणे. आता पहा सूर्यवंशी याचा अर्थ काय आहे? उशिरा उठणारा. हरिश्चंद्र. आता पहा हरिश्चंद्र राजा कसे होते? एकवचनी होते, सत्यवचनी होते, म्हणून त्यांचा अर्थ काय घेतला आहे? सत्यवचनी माणूस. हरीचा लाल याचा अर्थ काय घेतला आहे? खुशाल चेंडू व्यक्ती. आता पहा गोगलगाय. गोगलगायचा अर्थ काय घेतला आहे? स्वभावाने अतिशय गरीब. हे पहा जावायच्या बेटला काय म्हणतात? उपयोगी न पडणारा नातलग. चौकोनी चिरा. चौकोनी चिरायचा अर्थ काय? व्यवहार चतुर व अनेक गुणांनी युक्त. हे पहा सर्व IMP परीक्षेला याच्या बाहेर काहीच जाणार नाही, 100% गॅरंटी. बोंबल्या गणेश. बोंबल्या गणेश म्हणजे काय? अमंगल बोलणारा. हे पहा नेहमी एखादी व्यक्ती अमंगल बोलत राहते त्याला आपण काय म्हणतो? बोंबल्या गणेश. पहा फुटका मनीचा अर्थ काय आहे? क्षुल्लक वस्तू. आता पहा मराठमोळा याचा अर्थ काय? साधी व मोकळी वृत्ती असलेला मराठमोळा, लक्षात ठेवा हे पण. पांढरा परीसला काय? लबाड माणूस. पांढरा परीसचा अर्थ काय? लबाड माणूस. कुपमंडूक. हे पहा कुपमंडूकचा अर्थ काय? संकुचित वृत्ती. उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा. उंटावरचा शहाणा याला अंडरलाईन करा किंवा स्टार मारायला, याचा अर्थ होतो मूर्खपणाचा सल्ला देणारा. तर पहा बोलाचीच कडी बोलाचाच भात, फक्त शाब्दिक आश्वासने देणारा. हे पहा फक्त शाब्दिक आश्वासने देणारा याला म्हणतात बोलाचीच कडी बोलाचाच भात. तर पहा गौड बंगाल असणे याचा अर्थ काय आहे? चमत्कारिक किंवा आकल होण्यास कठीण. हे पहा जी गोष्ट समजण्यात अवघड राहते त्याला त्यांनी काय म्हटलेलं आहे? गौड बंगाल. दीड शहाणा. दीड शहाणाचा अर्थ काय होतो? मूर्ख मनुष्य. बाळकडू याचा अर्थ काय? बालपासून चांगले वळण लावणे. बाळकडूचा अर्थ काय घेतला आहे त्यांनी? लहानपणापासून चांगले वळण लावणे. हे पहा भाकड कथा. भाकड कथाचा अर्थ काय घेतला त्यांनी? निरर्थक गप्पा. हे पहा निरर्थक गप्पा मारत राहणे याला काय म्हणतात? भाकड कथा. आता पहा मल्लीनाथी याचा अर्थ पहा काय? टीका. मल्लीनाथीचा अर्थ काय? टीका. आता पहा परसातील भाजी, फारसे प्रयत्न करता प्राप्त होणारी वस्तू. हे पहा लक्षात घ्या, परसातील भाजी म्हणजे आपल्या अंगणात जे आपण भाजीपाला उगवतो ती कशी राहते? प्रयत्न न करता प्राप्त होणारी वस्तू, म्हणून त्यांनी परसातील भाजी याचा अर्थ तोच घेतलेला आहे. बिनभाड्याचे घर. बिनभाड्याचे घर कोणतं राहतं? तुरुंग.
आता पहा, सरकारी पाहुणा. सरकारी पाहुणा कुणाला म्हणतात? कैदी व बंदिवान. हे पहा, ठीक आहे, आपलं हे झालेलं आहे इथपर्यंत. मित्रांनो, आपलं मराठीच्या प्लेलिस्टमध्ये अजून आपले मराठीचे लेक्चर घेतलेले आहेत, ते पण पहा. हे पहा, सर्व पोलीस भरतीयुक्त प्रश्न आहेत. PSI, MPSC, STI, SO यांच्या लेवलचे सर्व टॉपिक आपण इथं घेत आलेलो आहे. हे पहा, सर्वांनी आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे पहा, तुमच्या मार्कात नक्कीच फरक पडणार आहे. तुमच्या सिलेक्शनपर्यंत घेऊन जाणारे लेक्चर आहेत. चला, धन्यवाद मित्रांनो. हे पहा, जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात आपला ऑफलाईन क्लास आहे. ज्यांना लावायचा असेल गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजीसाठी त्यांनी ह्या क्रमांकावर संपर्क करावा. हे पहा, आपला ऑफलाईन बॅचची फी आहे 3500 रुपये. चला ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.